अखेर शिवसेनेचा कारभार मोहन वनखंडे यांच्या हाती. मोहन वनखंडे यांची सांगली मिरज कुपवाड महानगर प्रमुखपदी नियुक्ती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरांना दिली संधी. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार श्री मोहन वनखंडे यांची सांगली, मिरज आणि कुपवाड महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या कार्यक्षेत्रात कवलापूर, मालगाव, म्हैसाळ आणि भोसे जिल्हा परिषद गटांचाही समावेश आहे. ही नियुक्ती पक्ष संघटनेला बळकटी देण्यासाठी आणि स्थानिक पातळीवर पक्षाच्या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने करण्यात आली आहे. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने वनखंडे यांच्या कार्यक्षमतेवर, जनसंपर्क कौशल्यावर आणि शिवसेनेप्रती असलेल्या निष्ठेवर विश्वास दाखवत त्यांना ही जबाबदारी दिली आहे. सदर नियुक्तीचा कालावधी एक वर्षाचा असून या काळात वनखंडे यांनी पक्षविस्तार, जनसंपर्क मोहिमा तसेच स्थानिक विकास उपक्रमांना गती देण्यावर भर देणार असल्याचे सांगण्यात येते. त्यांच्या नियुक्तीने सांगली, मिरज, कुपवाड परिसरातील शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.